नमस्कार. आज आपल्या DADA PATIL MAHAVIDYALAYAमध्ये माजी विद्यार्थी स्नेहसंमेलन आणि दिवाळी फराळ दरवर्षी भाऊबीजेच्या दुसऱ्या दिवशी हा कार्यक्रम आयोजित केला जातो आणि विशेष करून ज्या दिवशी या कॉलेजचं प्राचार्यपद डॉक्टर संजय नगरकर सरांनी स्वीकारलेलं आहे, सांगळे सर तुम्हाला मुद्दाम सांगतोय, तेव्हापासून या कॉलेजमध्ये बरेचसे बदल झालेले आहेत. बदल म्हणजे सकारात्मक बदल की जे विद्यार्थ्यांशी निगडीत आहेत, विद्यार्थ्यांच्या भविष्याशी निगडीत आहेत, विद्यार्थी घडवण्याशी निगडीत आहेत, असे बरेचसे बदल या महाविद्यालयात झालेले आहेत. त्यातला हा एक अतिशय महत्त्वाचा बदल हा माजी विद्यार्थ्यांच्या बाबतीतला आहे. पूर्वी ही संघटना अस्तित्वात होती, त्या संघटनेचा मी अध्यक्ष होतो, परंतु ती संघटना फक्त नॅक पुरतीच अस्तित्वात यायची. नॅकचं ती काही चार पाच वर्षातून नॅक आलं की त्या एक आठ पंधरा दिवसापुरतं आम्हाला ते जागे करायचं आणि त्यावरती बोलवलं जायचं आणि ती संघटना परत नंतर पुढच्या नॅकलाच बोलवलं जायचं ते पूर्वीच्या काळी. परंतु आता तसं नाही, वर्षभरात अनेक कार्यक्रम असतात, दर पंधरा दिवसाला एक महिन्याला एक मीटिंग असते आमची, त्या माध्यमातून बऱ्याचशा विद्यार्थ्यांनाही मदत केली जाते आणि अशी ही संघटना पुढे चालू राहतील. त्याच संघटनेचा एक उपक्रम म्हणून हा दिवाळीचा फराळ हा दरवर्षी हा उपक्रम चालू आहे. त्यानिमित्त आज उपस्थित विशेष उपस्थिती असणार म्हणजे सूर्यवंशी साहेब आहेत, आमचे सुद्रिक साहेब आहेत आणि आपण सगळेच जण आज निंबाळकर साहेब आहेत, शेटे साहेब आहेत, सांगळे सर प्राचार्य सांगळे आहेत, विशेष म्हणजे प्राचार्य रंगा सुपेकर आहेत आणि आजचे ज्यांनी आज आपल्याला अल्पोपहार दिला म्हणजे आजचे अन्नदाते ज्याला आपण म्हणू, विशेष आभार त्यांचंही आज मानलं पाहिजे, त्यांचं सौजन्य आज होतं. असे नितीन धांडे पण आज या ठिकाणी आहेत आणि सर्वच शिक्षक स्टाफ असेल आणि आपण सर्व माजी विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, मी जास्त काही वेळ आपला घेत नाही. आता स्वाती पाटील मला म्हटले गाणं म्हणा म्हणून, पण स्वातीताई आता माझा आवाज काय बबनसारखा नाही काय. आमच्या वेळेस एक शिंदे नावाचा एक विद्यार्थी होता, तुम्हाला माहित नाही कदाचित, बाबूराव शिंदे त्याचं नाव, पण तो दोन आवाजात गाणं म्हणायचा, लेडीज आवाजात पण आणि जेंट्स आवाजात पण. आणि त्यावेळेस ती कुर्बानी नावाचा सिनेमा अतिशय जोरात चाललेला होता, त्यात ते लायला ओ लायला एक गाणं होतं आणि तो तो म्हटला होता त्यावेळेस दोन्ही आवाजात. आणि तेव्हापासून आम्ही त्याला लायलाच म्हणत असतो. गेल्या पाच ऑक्टोबरला आम्ही या ठिकाणी चौ एक्क्याऐंशी ते पंच्याऐंशी शहाऐंशी पर्यंतचा माजी विद्यार्थ्यांचा मेळावा घेतला होता. जवळजवळ नव्वद विद्यार्थी विद्यार्थिनी त्यावेळेस आलेले होते आणि त्यावेळेस परत तो एकदा तो गाणं म्हटला होता. म्हणजे आपल्याला आवाज नाही, आपल्याला बोलताही येत नाही, पण चला सगळ्याच्या बरोबर काहीतरी आहे म्हणून चालू आहे आपलं. चला मग अशी रंगा म्हटला की त्याला दादा का म्हणतात म्हणून. रंगा असं आहे त्याचं, समाजात काम करत असताना मी नोकरी केली, फिजिकल डायरेक्टर म्हणून काही वर्ष नोकरी केली, दहा वर्ष. त्याच्यानंतर व्यवसाय केला आणि राजकारण करतोय. परंतु दादा ही पदवी मला लोकांनीच दिली, दहशतीतला नाही माणसातला आहे, हे सगळ्यात महत्वाचं. दादा बहुतेक दहशतीतले असतात, पण मी माणसातला आहे. सगळ्याशी आपुलकीचं नातं आहे. शक्यतो कोणाला आरेरावी करत नाही, आरेरावी करायची ताकद आहे पण करत नाही, त्याच्यामुळे लोक दादा म्हणतात. आता तुम्ही आम्ही एकत्र आलो काय आपण आपल्या नावाने हाक मारतो, हे आपलं पहिल्यापासून ठरले, तो भाग वेगळा असो. आज बोलण्यासारखं तसं माझ्याकडे काहीच नाही. सांगायचा उद्देश एक आहे की रंगा सुपेकर सारखा विद्यार्थी असेल, माझ्यासारखा विद्यार्थी असेल, बबन सारखा विद्यार्थी असेल, लाला शेट्टी सारखा विद्यार्थी असेल, ही सगळी जुनी मंडळी आता हे समोर सगळेच बसलेले आहेत. विक्रम आहे, मोहन पवार आहे, प्रमोद आहे, सगळीच ही ठिकाणी मंडळी सगळी बसलेली आमची सगळी सादिक आहे, सुनील खोटे आहे, सगळी ही मंडळी जी आहे इथं बसलेली दिसते. शोभा असेल, शकू असेल, शकू आमच्यात सगळ्यात श्रीमंत त्या काळात, सादिकची परिस्थिती सगळ्यात श्रीमंत, शकू जेवरीची सगळ्यात श्रीमंत ही परिस्थिती. आम्ही सगळे भिकारी जो त्या काळात असणारी अतिशय गरीब परिस्थिती असणारी ही सगळी मंडळी. म्हणजे वर्षात आमच्या आमच्याकडे सर आठवड्याला जर वडील कर्जतला सोमवारी बाजारला आले तर दोन रुपये खर्चायला द्यायचे, दोन रुपये त्या काळात दोन रुपये खर्चायला मिळायचे. बबनला, रंगाला, निळ्याला ह्यांना स्कॉलरशिप मिळायची मला वाटतं वर्षाकाठी.
स्कॉलरशिप मिळाल्यावर एक नाश्त्याची पार्टी आमची व्हायची, मिसळ खायची, ह्यांना स्कॉलरशिप मिळाली. ही परिस्थिती त्या काळात होती. लालाला स्कॉलरशिप मिळायची, ही परिस्थिती त्या काळात होती. म्हणजे इतके हलाखीचे दिवस होते. हलाखीचे दिवस असून अतिशय उन्हाळ असणारी ही टीम, पण तरीही कधीही कुठल्याही प्राध्यापकाला त्रास दिलेला नाही. त्यांचा सन्मान कायम तेवढा ठेवला. शिक्षकी पेशात जेवढा सन्मान कायम ठेवून आम्ही आमचं शिक्षण पूर्ण केलं. आमचं शिक्षण पूर्ण करत असताना मी तुम्हाला मधीही सांगितलं, खऱ्या अर्थाने आम्हाला जर कोणी घडवलं असेल आई वडिलांनंतर आम्ही मानतो कोणाला, बबनचे आई वडील एक असतील. आणि इथं कॉलेजला आल्यानंतर ज्या काळात आम्हाला खरं घडवायला पाहिजे, ज्या काळात खरा विद्यार्थी वायाला जातो अठरा ते पंचवीसच्या दरम्यान, त्या काळात खऱ्या अर्थाने घडवलं असेल आम्हाला तर प्राध्यापक संभाजी पाटील असतील, त्यांच्या मिसेस असतील, त्यांनी आम्हाला खऱ्या अर्थाने घडवलं आणि म्हणून आम्ही घडलो गेलो. आणि एवढा उन्हाळा असताना सुद्धा त्यांनी आमच्या आयुष्याला एक वेगळी दिशा दिली आणि आज आम्ही या ठिकाणी आहोत. ही केवळ त्यांची कृपा आहे, अन्य कुणामुळेच नाही, ही वस्तुस्थिती तुम्हाला सांगतो. आणि म्हणून आज या ठिकाणी बोलत असताना त्यांचेही आभार मानले पाहिजेत आणि तुमचेही खरंच नगरकर सर तुमचे मनापासून आभार मानले पाहिजेत की आज हे सगळे कार्यक्रम होत असताना तुम्ही प्रत्येक वेळेस आम्हाला या ठिकाणी बोलवता, मान सन्मान देता. सर्वच माजी विद्यार्थी खरं तर खूप अपेक्षा येण्याची, सर्वांशी आपण कॉन्टॅक्ट करतो पण तरी सर्वजण येत नाहीत. का येत नाहीत परमेश्वर जाणे. कर्जतमध्ये सुद्धा शे पाचशे माजी विद्यार्थी असतील आज, पण तरी सगळे येत नाहीत, हे दुर्दैव आहे. पुढच्या वेळेस आपण तसा प्रयत्न करू. आज आपण आप तुम्ही आम्हाला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल तुमच्या अगदी मनापासून आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कर्मवीर.